तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आपण आता सध्या आहे वारंघुशी फाटा या ठिकाणी. मागे बघू शकता तुम्ही, आपल्या मागे जो स्टॉल आहे त्या शेतकऱ्यांचा बचत गट आहे, त्या बचत गटामार्फत स्टॉल चालू केलेला आहे. हे बघा, हे समोर दिसतं आपल्याला डोंगर, तो कळसुबाई शिखर, तिकडनं येणारा हा रस्ता आणि समोर हा रस्ता जातो तो कोलारगोटी रस्ता मित्रांनो, हावे तर हा भंडारदरा दिशेने जाणारा रस्ता आहे. या रस्त्यालाच आपण वारंघुशी फाट्याजवळ एक स्टॉल आहे आपला सेंद्रिय शेतीचा, ते ते आलेलो आहोत आपण. व्हिडिओ खूप भारी होणार आहे मित्रांनो. हे बघा, सेंद्रिय तांदूळ इथे मिळेल तुम्हाला, सेंद्रिय गुळाचा चहा भेटेल, सर्वच सेंद्रिय शेतीतून पिकवलेला माल इथे तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. व्हिडिओ भारी होणार आहे, तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही मित्रांनो. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. चालतं मित्रांनो, तुम्हाला स्टॉलची माहिती देतो थोडीफार, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर ASK फाउंडेशनच्या मार्फत आपल्याला समृद्ध किसान प्रकल्पाच्या मार्फत आपल्याला बचत गटासाठी हा स्टॉलसाठी आर्थिक सहाय्य केलं. आपले देशमुख सर असतील, किरण सर असतील, ASK फाउंडेशनच्या मार्फत आम्ही हे स्टॉल लावलेला आहे. तर इथं तुम्हाला बघा, सेंद्रिय भाज्या असतील, काकडी असेल, पेरू असतील, चिचोरडा असतील, रानभाज्या असतील, चाईचा मोर, भरपूर साऱ्या सीझननुसार तुम्हाला इथं रानभाज्या बघायला भेटतील. इथं बघायलाच नाही तर ते विकायला पण ठेवलेले आहेत मित्रांनो. तर अवश्य एकदा भंडारदरा कळसुबाईला येत असाल तर या स्टॉलला नक्की तुम्ही भेट द्या मित्रांनो. रस्त्यालगतच असलेला हा स्टॉल आहे मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, अजूनही भरपूर काही या स्टॉलमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर बघा, आतमध्ये आल्यानंतर आपल्याला अर्धा किलोची बॅग सेंद्रिय गांडूळ खत आहे, शेतकरी उत्पादक गट बिरसा मुंडा असं त्याच्यावरती लेबल लावून सेंद्रिय गांडूळ खत इथे तुम्हाला बघायला भेटेल. बघा, 1.5 किलोचं हे गांडूळ खताचं फक्त किंमत 15 रुपये तुम्हाला. हे आपण आपल्या घराभोवती असणाऱ्या परसबागेसाठी या खत वापरू शकतो मित्रांनो. आणि खूप चांगलं आणि भारी असं हे असणार हे गांडूळ खत मित्रांनो. तुम्हाला 1 किलो, 1.5 किलो आणि अर्धा किलो अशा बॅग उपलब्ध आहेत मित्रांनो. आणि कमी किमतीमध्ये तुम्हाला हे खत भेटून जाईल आणि याच्यामुळे तुमची शेतात असणारी बाग समृद्ध फुलेल मित्रांनो. आणि त्याला काही सेंद्रिय खत टाकलं तर रासायनिक खत टाकायची पण गरज नाही मित्रांनो. याबरोबरच आपल्याला या स्टॉलमध्ये <clears throat> तांदूळ असतील, तांदळाच्या अनेक व्हरायटी असतील, ते व्हरायटी भेटतील मित्रांनो. संपूर्ण सेंद्रिय नाही म्हणत, परंतु कमी रासायनिक खतं वापरून तयार केलेला हा तांदूळ इंद्रायणी तांदूळ आहे. इथं बघायला जरी तुम्ही आले तर या तांदळाचा वास येतो मित्रांनो, कारण हा पावर आहे तो सेंद्रिय शेतीत आहे मित्रांनो. सेंद्रिय शेतीमध्ये जो पावर आहे तो दुसरा कशातच नाही. या बघा, खूप सुंदर असा आणि मोकळा असा असणारा हा इंद्रायणी तांदूळ बघायला जरी आला तरी तुम्हाला याचा वास येईल. तर हा तांदूळसुद्धा तुम्हाला इथे योग्य किमतीमध्ये भेटेल मित्रांनो. या तांदळाबरोबरच अनेक व्हरायटीचे तांदूळ तुम्हाला इथे भेटतील. तसेच आपल्या शेतकऱ्याकडून विकत घेतलेला सेंद्रिय शेतीत पिकवलेला हा गावरान हरभरा आहे मित्रांनो. हे हरभरा सहसा आता कुठं बघायला भेटत नाही आपल्याला. ते हरभरा पण तुम्हाला इथे विकत भेटतील मित्रांनो बघायला. तर या स्टॉलला समृद्ध किसान प्रकल्पामार्फत आम्हाला हा स्टॉल दिला, बिरसा मुंडा शेतकरी बचत गट पेंडशेत. आणि हे आमचे सभासद असतील, अध्यक्ष असतील, सभासद, आपलं सदस्य सचिव म्हणून आपलं नाव आहे मित्रांनो इथं. आणि या बचत गटामध्ये तुम्हाला परसबागेसाठी फुलझाडाला कुंडीतील रोपांसाठी गांडूळ खत मिळेल. त्याच पद्धतीने आमच्या भंडारदरा परिसरात प्रसिद्ध असलेला कडूवाल मित्रांनो, आता खूप कमी झालेला आहे हा कडूवाल. पहिले पोतं पोतवायची, तर हा कडूवालसुद्धा तुम्हाला इथे बघायला भेटेल मित्रांनो. आणि योग्य दरामध्ये भावफलक पण इथे लावलेले मित्रांनो, तुम्हाला हा कडूवाल बघायला भेटेल. त्यामुळे जर तांदूळ असतील मित्रांनो, एकदम पॅकिंग स्वरूपात इथं तुम्हाला तांदूळ भेटेल. 1 किलो असेल, अर्धा किलो असेल, या स्वरूपात तुम्हाला इथे तांदूळ पण बघायला भेटेल. इथं पॅकिंग मशीन पण आहे. तुमची जशी मागणी असेल त्या पद्धतीने तुम्हाला. आणि समोर जो भाव फलक आहे मित्रांनो, बोर्ड आहे, त्यानुसार आपल्याकडं कडधान्य आहेत. त्या कडधान्यामध्ये किती कर्बोदके आहेत, किती प्रथिने आहेत, या सर्वांचा बोर्ड इथं लावलेला आहे मित्रांनो. सर्वच आपल्याकडे नागली, वरई सर्व इथं उपलब्ध आहे आपल्या गटावरती. आणि सर्वांचा भावफलक पण इथं लावलेला आहे. काळा वाटाणा असेल, कडूवाल असेल, मसूर असेल, हरभरा असेल, भात असेल, ओम श्रीराम असेल, आंबेमोर असेल, काळभात असेल, 1008 तांदूळ असेल, इंद्रायणी तांदूळ असेल, सर्व योग्य दरामध्ये तुम्हाला सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला माल इथे या आपल्या स्टॉलवरती बघायला भेटेल मित्रांनो. त्याच पद्धतीने अंबिका महिला बचत गटाने उन्हाळ्यामध्ये ज्या कुरडया तयार करून ठेवलेल्या आहेत, त्या कुरडयासुद्धा तुम्हाला इथे 1 किलोच्या पॅकेटमध्ये बघायला भेटेल मित्रांनो. बचत गटामार्फत चालू केला आम्ही हा छोटासा व्यवसाय मित्रांनो. तर नक्की या व्यवसायाला तुम्ही भेट द्या आमच्या स्टॉलला आणि या आपल्या तांदूळ असेल याचा लाभ घ्या मित्रांनो. हे बघा, काळभाताचं आहे पिशवी. तसेच इथं नागलीची पापड्या तुम्हाला भेटतील इथे. खूप पौष्टिक अशा या नागलीच्या पापड्यात. तर अवश्य या आणि या गोष्टीचा तुम्ही फायदा घ्या मित्रांनो. तर हे बघा, आपल्याकडे उन्हाळ्यामध्ये जे करवंद येतात त्या करवंदापासून तसेच खुरसणीचे सुद्धा तयार केलेले बनवले. लोणचं पण तुम्हाला अर्धा किलो भेटेल. ते 60 रुपये, तुम्हाला 120 रुपये किलोने खुरसणी भेटेल. खूप सुंदर असं खुरसणी मित्रांनो, बिना खताचं हे उत्पादन तुम्हाला नक्कीच योग्य किमतीमध्ये येतं. तुम्हाला शेतकऱ्यांकडून माल भेटेल मित्रांनो. कोणत्याही प्रकारची भेसळ नाही आणि कोणत्याही प्रकारचे रासायनिक खताचा वापर केलेला नाही मित्रांनो. त्याच पद्धतीने समोर ठेवलेले हे मधाची बॉटल आहेत.
हे बघा, हे मध पण तुम्हाला 250 ग्रामची बॉटल आहे, ती तुम्हाला मध पण भेटेल एकदम आपल्या कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्यातून कलेक्ट केलेली ही मध आहे मित्रांनो. शेतकऱ्यांनी स्वतः जाऊन ती काढलेली, कोणत्याही प्रकारची याच्यात तुम्हाला भेसळ भेटणार नाही. अशा पद्धतीने मध भेटेल. सर्वच गोष्टी तुम्हाला या स्टॉलवरती, आंब्याचं लोणचं असेल आणि कडधान्यामध्ये इथं बघायला गेलेत तर मसूर आहेत. 500 ग्रॅमचं पाकिट तुम्हाला 70 रुपयाला भेटेल. 140 रुपये किलोने मसूर भेटतील, परंतु एकदम गावठी मसूर आहेत मित्रांनो. हे गावठी खाण्याला, गावठी मसूर जर बोलले तर खाण्यासाठी एकदम भारी आहेत मित्रांनो, तर अवश्य या. तसेच समोर तुम्ही लाल तांदूळ बघत असाल आणि हे वरईची भगर आहे मित्रांनो. 1 किलोचं भाव इथे 130 रुपये किलो आहे. ही भगर वरईपासून बनवलेली आहे मित्रांनो. तर याचे पण तुम्हाला 1 किलोचे पाकिट इथे विकत भेटतील. तर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा मित्रांनो. तसेच आपल्या शेतकऱ्यांकडूनच विकत घेतलेल्या डाळी असतील, कडधान्य असतील, शेंगदाणे, या सर्वच गोष्टी तुम्हाला इथे विकत भेटतील मित्रांनो. जर तुम्हाला सेंद्रिय शेतीतला माल पाहिजे असेल तर एकदा नक्की भेट द्या. या स्टॉलसोबतच इथे सेंद्रिय गुळाचा चहासुद्धा इथे मिळतो मित्रांनो. बघा, सुंदर पद्धतीने सेंद्रिय गुळाचा चहा हा पण तुम्हाला इथे भेटेल. भरपूर सारे पर्यटक इथं या स्टॉलवरती भेट देतात मित्रांनो. आणि सेंद्रिय शेतीतून पिकवलेला गुळाचा कडधान्य असेल, गुळाचा चहा असेल, या चहाचा आस्वाद घेत आहे. चला आता आपण एक चहा पिऊन घेऊ मित्रांनो. त्याच पद्धतीने इथे थोडं हॉटेल पण आहे छोटंसं शेतकऱ्याचं, तर त्या हॉटेलवरती तुम्ही मुक्कामी पण राहू शकता मित्रांनो. आणि या ठिकाणी येण्यासाठी तुम्हाला मित्रांनो मार्ग आहे. मुंबईवरून तुम्ही येऊ शकता, पुण्यावरून येऊ शकता. कळसुबाई भंडारदरा या ठिकाणी येत असाल तर रस्त्यालगतच तुम्हाला या बिरसा मुंडा शेतकरी स्टॉल दिसेल, तिथे येऊन तुम्ही हा माल खरेदी करू शकता मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.